सजना या चित्रपटाच्या प्रीमियरला उपस्थित असलेल्या हॉटेल भाग्यश्री, हॉटेल double seven double seven, हॉटेल तिरंगा, हॉटेल जलपरी यांनी पहिल्यांदाच एकत्रित येऊन मैत्रीचा आणि प्रेमाचा संदेश दिला. तसंच यावेळी हॉटेल भाग्यश्रीचे मालक सपत्नीक उपस्थित होते आणि या प्रसंगी त्यांनी तमाम प्रेमी युगुलांसाठी एक खास सरप्राईज देखील दिलाय. त्यांनी लव्ह मॅरेजवाल्या कपल्ससाठी आपल्या हॉटेल भाग्यश्रीमध्ये कपल स्पेशल सजना थाळी सुरू करणार असल्याची घोषणा केली आहे.
आपण लवकरच सजना थाळी चालू करणार आहोत. आपल्याकडे जी बी लव्ह मॅरेज कपल येते ही सजना थाळी माझ्यातर्फे सगळ्यांना फ्री राहणार.
सजना चित्रपटाची क्रेज आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतीये. चित्रकार शशिकांत धोत्रे यांचा सजना चित्रपट येत्या सत्तावीस जूनपासून Maharashtra त सर्वत्र प्रदर्शित होत आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.